कार्यक्रम कशे रोच हे रुप रेषा शेद मालमच पण हे ठिकाणी रूपर आज हमार नानार आनार चांडेरमयी नव दाढ हे गे जे कार्यक्रम व कार्यक्रमे सारू आवृनात खूप काही घळमे घळमेर महाराज बला मेलेच रो सोसायटी चर्मल व हमार लोनोळे रो पोलीस पाटील व सुधा ए कार्यक्रम हजार सरसुद्धा या कार्यक्रम हजारच ये तांडे मायेर संपूर्ण मार मामा नाना ने मामी नानी ने विनंती करू अन मार छोटे से कार्यक्रम शुरुवात करू छु ई जे कार्यक्रम छ तो ई रामजी नाय करो पोतो भीमारो बेटा याडी धर्मनिर पेट दिल मेन आयो आसो आताच कोणी महान बीस प्रांतेर माई ये कार्यक्रम चालू छ पोती लगाडे पोती लगाडे पोती हेगो भजन हेगो रात भरो भजन हेगो नवदारेर पोती हेगी पण हाय पोती एर सारू छ मारी आडी ये पोती ती काही तरी आपले मातर मय वजाळो हे यांचे पोती मध्ये काही एक जोग चेनी पोती मध्ये काही साकी चेनी पोती मध्ये काही एक, काई एक नी ही करण छोडेर चेनी पोती ती ये हरि नामाचे कीर्तन साधन पाय सोपे जळतीन पाप जलमंतरीचे एक चित दरण धरी मना हरि ची करुणा ही तुझी जवा बेंबीचे देट तुटे तवा सकाळी उठेल भेटे आज आपले तांडेर सात दाढ हे गे अस अमृत शिवालाल महाराज या ठिकाणी रुपयावर सांभळेचा आज बार महिना एखादी फुवार नाही वाच माते फ्रेंच आहे हाय खत एका खेचेम फेरे की बुंडा उस्तरू छ शिवालाल महाराज पोती रो आज बार महिना साईन हनु हमार माते महावाच आहे शिवालाल महाराज धर्मळी आणि ना कळो कळ कल हालो हाल भीमा नायके पेक्षा अंडाडी धर्मणी आडी न ई जगदंबा देवी ई जगदंबा देवी धर्मणी आडी न बोलीच नडायन भेज धराय भीमा पेक्षा जास्त कडक ताप वो धर्मणी आडी रह्यो छ भीमा नायके पेक्षा कडेक तप घरेम धर्मणी आडी रहयो छ अन धर्मणी आडी हालो हाल जगदंबा देवी बोलीच काई छाया का बेटी यात्रा का सब करी छी झाडे र लिंबोळी नई का सुकाई तोन बेटा चैनी जवानीर तू आसो येळ घाड़ी थी करण वर्ष तक पेरो भंग करे सारू यी जारी डोकरी रुपलेन की जगदंबा देवी ना डोकरी रो रुपलेन आवाले ना हमार धर्मने जारी जरा सुधा ये आखिर नेत्र फरक कोणी पड़े दिनी अन वोट बाद भीमानाई के केला भीमानाई करों धर्मने जारी मुंडे माहिती थी ये बोला है तो करण जगत गरु जगदंबा देवी ये घरे ये रे कुळेर माई जलमेल लाईच आणि आज हमार मामा नाना तांडे भैया सो मोठो कार्यक्रम च संपूर्ण कार्यक्रम घडाल लावाळे मारे मामा नाना हमने भजन शिकावाळा तर हमार गुरुवर्य गणपत महाराज गोपीचंद महाराज उनेर लकडी वटात आणि माऊली महाराज सुद्धा आता कार्यक्रम कधीतरी भार नाम करे सारू आता कार्यक्रम हमार राजे राठोड उ सुद्धा या ठिकाणी रूप रामेलोच जगदगुरु शेवालाल महाराज मकी जगदंबा देवी की भजन करा सेवा लाले रो करा सागर माया रो बोला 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 करलो भजन शेवाला लाले रो करा जावा सागर भजन सेवा लाले रो तर जावा सागर, सागर माया रो करला भजन सेवा लाले रो तर जावा सागर माया रो करला भजन सेवा लाले फरज उचारी वडी येती दर्शन करो शेवा भयाव सागर मायारो रो एका नेरी यादा।

जा सागर मायाो ग्रंथ शास्त्री साहेबराव महाराज करलो भजन याई वाळे

दादा मरा मारी कर भारी वारे वारे वारे। ये वाले वा येन करो सेवा भाया रो सरजावा दादा रे माया रो लो भजन बो भाई रो सरजावो दादा रे माया रो ये हतेरी आदत बुरी यती मारा मारी करच घडी घडी लगावो भोग ये भायारो तर जाओ सागर मायारो करण गुरु राया कच करो भजन घड़ी घड़ी भायारो तर जाओ माया सागर रो ये सागर तरे सारू ये माया रूपी माई थी भारत तरण जाय सारू यारियो आई भजन केर सारू आज आत्रा प्रसाद मिठो खादे ही भजन केर सारू चा मोठे ती मोठो बारक्या ती बारक्या लेवले मृहे सारू सासू बोडू रो नातो शिकाय सारू जटाणी दरवाणी एके नेम धर्मे मृ सारू करला भजन वो भा

येर समती एक रुपया सप्रेन भेट उदिन कॅती जगतगुरु शेवा भाया समकारी जेतलाल महाराज ई रकाडी सु कहती जगतगुरु शेवा भाया रो नेमी करता रोम रोमेर मै नाम रे दो भाया पुटे रच भाया पुटे रच केनी तावडो केनी छेंडी करे रो भाया राहते भाया रे हाते मा भाया तारी छे कतरा कतरा कचरा सोनो घालन जेर नशिबे मिळून जेर घंटन भोरी माळ भुरिया मळाच्या शेवा भाया तारीख कृपाच केनी तावडो केनी चेंडीच चेंडी चेंडी लोक हेलिका प्रेम चैती बेसन जावच आडी बापेर पेट जल मी नाही जे रिमायनियम हेलिका प्रेम जावच वो सुद्धा याडी बापेर पेट जलमे नावाच कारण राई रो डोंगर भगवान करायचं राई रो डोंगर भगवान करायचं डोंगरे राई उ करायचं शेवालाल महाराज रो भजन च शेवालाल महाराज रो भजन गुरुवरी हमारे धोले झेंडा वालो रामजी नायकर रो पोतो बिमारो बेटा याडी धर्मईर पेट जळमे आलो और नामे रो भजन और नामे रो भजन